shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन सप्टेंबरला श्रावणातील शेवटचा सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या, श्रावण अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं स्वतःचं काही असं वेगळं महत्त्व असतं. सोमवती अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी माता पार्वती आणि शिव यांची पूजा केली जाते. तसेच हा दिवस पितरांना सुद्धा समर्पित आहे. या दिवशी आपले पितृ हे आपल्या घरी येत असतात, म्हणून त्यांना प्रसन्न करण्यासाठी आणि तृप्त करण्यासाठी काही प्रभावी सेवा आणि उपाय सुद्धा केले जातात. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. या दिवशी स्त्रिया व्रत करत असतात आणि माता पार्वतीची पूजा करून अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करत असतात. या दिवशी काही खास उपाय केल्याने त्याचे लाभ आपल्याला होतात आणि कामातील सर्व अडथळे हे दूर होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा पाच दिव्यांचा चमत्कारिक उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. कुटुंबावर कधीही वाईट संकट, दुःख हे येणार नाहीत. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी सर्व गोष्टी वाईट घडतात. परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. फक्त अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तीचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतो आणि या अमावस्येचा परिणाम हा पाण्यावरती जास्त प्रमाणामध्ये होत असतो आणि म्हणून समुद्राला भरती ओहोटी येत असते. आपल्या मानवी जीवनामध्ये सुद्धा सत्तर टक्के पाणी आहे आणि यामुळे याचा परिणाम मानवी जीवनावरती सुद्धा होत असतो. पण या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय, सेवा केल्या तर नक्कीच हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आणि चांगला ठरत असतो.
तर मी तुम्हाला आता जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. ज्यांना सायंकाळी हा उपाय करणं शक्य होणार नाही यांनी सकाळी बारा वाजण्याच्या आत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला कणकेचे दिवे बनवायचे आहेत. थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्याचे तुम्हाला पाच दिवे जे आहेत तर ते तयार करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे. जर तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला प्रत्येक दिव्यामध्ये लावायचे आहेत. यानंतरनं यातला पहिला दिवा हा तुम्हाला महादेवाच्या मंदिरात लावायचा आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिवाला कच्चं दूध, दही आणि मध हे मिक्स करून अभिषेक केला जातो आणि यानंतर तिथे एक दिवा हा लावला जातो. यामुळे आपल्या कामातील सर्व अडथळे हे दूर होतात. जर तुमच्या कामामध्ये अडचणी येत असेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामात तुम्हाला अपयश येत असेल, तुमची कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नसेल तर तुम्ही नक्कीच येत्या सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय नक्की करा. दूध, दही आणि मध हे मिक्स करून शिवलिंगावरती अभिषेक करायचा आणि तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावून तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी, कामातील अडथळे दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतरनं दुसरा दिवा हा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. बघा, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात पितृवास करत असतात. जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर घरामध्ये सतत भांडणं होत असतात, घरामध्ये गरिबी असते, दरिद्री असते, कुठलंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही, शुभकार्य घरामध्ये घडत नाही, सतत जीवनामध्ये अडचणी येत असतात. जर तुमच्याही घरामध्ये अशा अडचणी असेल तर येत्या सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून तिथे तुम्ही एक दिवा हा लावायचा आहे. दिवा हा कणकेचाच लावायचा आहे आणि त्या झाडाखाली बसून तुम्हाला पितृसूक्ताचं पठण करायचं आहे. यामुळे पितरांना आनंद होतो आणि आपल्या घरातील गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते. पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. त्याचबरोबर पुढचा दिवा हा तुम्हाला हनुमानांना लावायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये हनुमानांचा फोटो असेल तर तिथे तुम्ही हा दिवा लावू शकता किंवा तुमच्या घराजवळ हनुमानांचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. हा दिवा आपल्याला का लावायचा आहे?
जर तुमच्या जीवनामध्ये शत्रू असेल, शत्रूंचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू तुमच्या कामामध्ये अडचणी येत असेल, शत्रूमुळे तुमची प्रगती ही थांबलेली असेल, तर शत्रूंचा नाश होण्यासाठी तुम्हाला हा हनुमानांसमोर एक दिवा हा लावायचा आहे. यामुळे शनिदोषापासून सुद्धा मुक्ती होते. तसेच तुम्हाला हा दिवा लावल्यानंतरनं सुंदरकांड व हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर हा दिवस माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असतो. या दिवशी आपण माता लक्ष्मीची सुद्धा पूजा, सेवा आणि उपाय हे करत असतो. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी, घरामध्ये कायम स्थिर राहण्यासाठी, घरातली गरिबी आणि दरिद्री ही दूर होण्यासाठी अमावस्येच्या दिवशी सायंकाळी आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला लाल केसर आणि कुंकू घालून हा तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि स्थिर राहते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या गरुड पुराणामध्ये सांगितले आहे की अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये किंवा गच्चीमध्ये दक्षिण दिशेला एक दिवा लावावा आणि पितृकवच किंवा पितृस्तोत्राचं पठण करावं. कारण या दिवशी पितृ हे पृथ्वीवरती आलेले असतात. त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला असा एक दिवा हा आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. तर असा हा पाच दिव्यांचा अद्भुत चमत्कारिक उपाय जो आहे तर तो आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी या नक्कीच दूर होतील. तसेच जर तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल, तलाव असेल तर तिथे सुद्धा तुम्ही एक दिवा लावू शकता. असं म्हणतात की पूर्वज अमावस्येला पृथ्वीवरती येतात. पूर्वज पृथ्वीवर परतल्यानंतर त्यांच्या मार्गामध्ये अंधार पडू नये यासाठी पूर्वजांचे दिवे लावले जातात. म्हणून जर तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल, तलाव असेल तर तिथे तुम्ही दिवा नक्की लावा. नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये हा दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून लावला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.